लक्षात ठेवा. अ म्हणल्यानंतर माझ्या परीने मी तयार केलेली ही भाषा आहे. तुमच्या परीने तुम्ही एखादा अक्षर देऊ शकता, परंतु माझे लक्षात ठेवा. त्याला दिसणार गेलं जरा बरं. त्या पाच मागाच्या मुलींना हा असे ॲक्शन केली, हे एक लक्षात, असं ॲक्शन केली अ समजायचं. काय समजायचं? अ. आणि हा काना.
मोठ्यानं बोला रे.
असे ॲक्शन केली मी तर काना समजायचं. काय हा काना. ही पहिली वेलांटी. डाव्या हाताने असं केलं तर पहिली वेलांटी, ही दुसरी वेलांटी, हा पहिला उकार. असं केल्यानंतर काय समजायचं त्याला? पहिला उकार. हा दुसरा उकार. आलं लक्षात? एक मात्रा. असं ॲक्शन केलं तर एक मात्रा, असे केलं तर दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे.
असं
आणि टिकली लावण्याची कृती केली तर अनुस्वार.
खाली काय
त्या अक्षराला काय समजायचं?
एवढं बी खाली असत नाही.
अनुस्वार. आता हे काय केलं?
रोहित, तिकडे तुमच्या म्हणजे दोन चार
अ. असं केल्यावर काय म्हणायचं? अ. असं करून असं केलं की आ. उजव्या कमरेवर हात ठेवलं ई, इमारतीचं ई.
खोल लवकर. म्हणा मोठ्यानं.
काय म्हणायचं याला? लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. उजव्या कमरेवर हात ठेवलं तर ई, इडलिंबूचं ई. डाव्या कमरेवर हात ठेवलं तर ई, ई.
ते बाई
आणि उ, उ.
तुझ्या चिवटी
एकदा ऊस खाण्याचे कृत्य केलं असं उ, उ उकडेचं समजायचं.
तिथं जा.
आणि दोनदा केलं तर काय समजायचं? ऊसाचं. काय समजायचं? ऊसाचं. उजव्या कानाला हात लावलो ये, काय समजायचं? असं केलं मी ये समजायचं. ए लक्ष द्या. डाव्या कानाला हात लावलो तर आई, ए आई. अ एक काना एक मात्रा. ओ असं बी होऊ शकते किंवा ओझे ओझे होऊन घेऊन जाण्याची कृती केली तर ओ. औषध खाण्याची कृती केली गोळी असं तर काय समजायचं? औ. अ आणि अनुस्वार अम. असं करून असं केलं तर आ. हे झाले स्वर. आता क, चहा पितो आपण, कपाच्या दांड्याला धरतो आपण, असं धरून असं घेतो का नाही? असं ॲक्शन केलं तर काय म्हणायचं? क. काय म्हणायचं? क. आणि बैलगाडीचा कासरा आवडतो खटाराचा, असं ॲक्शन केलं, असं केलं तर ख. काय समजायचं? ख. लक्षात ठेवा बरं, मी पुन्हा विचारणार आहे बघा. म्हणून प्रत्येकाचं लक्ष माझ्याकडे असावं, कोणी लक्ष विचलित करायचं नाही. हे झाडाच्या आडवा असलेली इकडे येतो,
पुढे या, पुढे या यशस्वी, पुढे या यशस्वी, ऐश्वर्या, दोघी ती पुढे या, या लवकर.
पुन्हा समजायला पाहिजे. पुन्हा मी विचारल्यावर येऊ लागते बरं. नीट बसरी मांडी घाल.
हा.
पुढे.